रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. माजी मंत्री स्वर्गीय आमदार डॉक्टर पतंगराव कदम यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या माध्यमातून उंच भरारी घेता यावी यासाठी भारती विद्यापीठाची स्थापना केली. कडेगाव येथे मुलींच्या शिक्षणासाठी कन्याशाळा व महाविद्यालय सुरू केलं. या कन्याशाळेची माजी विद्यार्थिनी असलेल्या सईने साहेबांच्या स्वप्नातील ग्रामीण भागातील मुलीचे यश वास्तवात आणले. सईने फक्त नीट परीक्षा उत्तीर्ण केली नाही, तर ग्रामीण भागातील हजारो विद्यार्थ्यांसाठी प्रेरणेचा दीप पेटवलाय, असे प्रतिपादन आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी केले. चिंचणी तालुका येथील कन्या सई प्रदीप महाडिक हिने नीट परीक्षेत यश मिळवून रत्नागिरी येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात MBBSसाठी प्रवेश मिळवलाय. याबद्दल तिचा चिंचणी येथे आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या हस्ते सत्कार सोहळा संपन्न झाला. यावेळी आमदार डॉक्टर विश्वजित कदम बोलत होते. यावेळी युवा नेते डॉक्टर जितेश कदम, दिग्विजय कदम, हर्षवर्धन कदम उपस्थित होते. यावेळी डॉक्टर विश्वजित कदम म्हणाले, मुलींचं शिक्षण हे समाजाच्या प्रगतीचं खरं बळ आहे. सई उद्या डॉक्टर होईलच, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे ती ग्रामीण भागात मुलींच्या वैद्यकीय शिक्षणाची प्रेरणा देईल. तिच्या कुटुंबाने मुलीच्या शिक्षणाला दिलेला पाठिंबा हे तिच्या यशाचं खरं बळ आहे, असे आमदार डॉक्टर विश्वजित कदम म्हणाले. यावेळी सोनहिरा साखर कारखान्याचे संचालक PC Jadhav, तंटामुक्त गाव समितीचे माजी अध्यक्ष जयसिंग महाडिक, माजी उपसरपंच दीपक महाडिक, क्रांती सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक लालासाहेब महाडिक, हनुमान सोसायटीचे माजी अध्यक्ष राहुल पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.